नमस्कार, तर आज तुम्ही पाहणार आहे विदर्भाकडील वांग्याची लग्न समारंभामध्ये केल्या जाणारी भाजी. तर डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर लग्न माझ्या भावाचंच होतं, त्यामुळे मी व्हिडिओ मस्त काढला. तर तुम्ही बघू शकता भाजी कशी. तर 5 किलो तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला कोथिंबीर टाकून घेतला आणि कढीपत्ता, आणि यामध्ये आता लसण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे 1 किलो. तर ते मस्त आता ते फिरून घेत आहेत पूर्ण. आणि यामध्ये टाकलं आहे जिरं, लसण, अद्रक आणि जिरं. तर एक छोटा जिरं घेतलेला आहे आणि 1 किलो म्हणजे अर्धा किलो अद्रक आणि अर्धा किलो लसण पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये, आणि मोहरी टाकलेली आहे थोडीशी. आणि ते खाली लागवू नये त्या भाजी या गंजालाच्या तळाला, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेतात ते. तुम्ही पण अशी भाजी बनवू शकता, हा सोपीच आहे. मी बघितली, मला वाटलं मलाही एवढी भाजी बनवू शकतो मी. तर हे आता तेजपत्ता टाकलेला आहे त्यांनी, आणि हे कस्तुरी मेथी टाकत आहे. तर त्यांनी 2 मोठा कस्तुरी मेथी टाकलेली आहे. तर आता त्यामध्ये ते हळदी पावडर टाकून घेत आहे. ते बघा, 2 मोठा हळदी पावडर टाकली. आचारीची स्टाईल हे एक नंबर वेगळीच असते हा. आणि यामध्ये आता टमाटर टाकले, तर अर्धा किलो टमाटर टाकले याच्यामध्ये. विदर्भामध्ये जास्त टमाटर टाकत नाही. तर आता यामध्ये खोबरं आणि कांद्याची पेस्ट टाकलेली आहे. तर खोबरं 1 किलो आणि कांदा 1 किलो घेतलेला आहे, कारण 25 किलो वांग्याची भाजी आहे. तर आता हे टाकणार आहे धने पावडर. तर अर्धा किलो धने पावडर घेतलेली आहे. तर ते मस्त असे हळूवार टाकतात आणि आरामशीर फिरवतात. भाजीसुद्धा एक नंबर होते. लग्नामधली भाजी म्हणजे एकच नंबर. त्याचा वास हा अर्ध्या गावामध्ये जातो हा. तुम्ही बघू शकता मसाला वगैरे सगळे मीच काढून दिले तिथं, कारण माझ्या भावाचं लग्न होतं, तर ताईला तर काही ना काही करावं लागेल. तर हे बघा, शेंगदाण्याचं पूट टाकलेलं आहे 1 किलो. 1 किलो शेंगदाणा पूट टाकलेला आहे. हे टाकलेलं आहे काजू आणि बदामचं पेस्ट म्हणजे पूट मिक्सरमधून काढून घेतलेला आहे 1 किलो काजू आणि बदाम.
आणि अंबारी मिरचीचं पाकिट फोडले, अर्धा किलो अंबारी मिरची टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. तर हे बघू शकता, याच्यामध्ये अर्धा किलोचं पाकिट टाकून घेतलं त्यांनी अंबारी मिरचीचं. तिखट, वा वा, काय दिसत आहे ना, बघण्यावरूनच समजते की भाजी कशी होणार आहे. तर आचारी स्टाईल विदर्भामधील भाजी अशी बनवतात किंवा लोक म्हणजे नावच काढत गेलं काय भाजी झाली तेव्हा लग्नातली. हे मगजबी टाकलेलं आहे. मगजबी म्हणजे ते बाजारामध्ये मिळतं, ते टाकून घेतलेलं आहे. त्याची पावडर केली पहिल्यांदा, मग ते पाण्यामध्ये मिसळवलं आणि नंतर टाकलं त्याच्यामध्ये. तर घरचा लाल म्हणजे घरची लाल चटणी टाकलेली आहे त्याच्यातनी पावभर. हे कस्तुरी मेथी पुन्हा टाकली त्यांनी. आणि हे दवे मसाला, जे गरम मसाल्यासारखा असतो तो एक पॉकेट टाकून घेतलं पूर्ण त्याच्यामध्ये. तर भाजीला मस्त ते व्यवस्थित होऊ शकतात. आणि हे गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये सोडत आहे थोडं थोडं, म्हणजे जेईपर्यंत भाजी तेल सोडत नाही तेपर्यंत ते पाणी सोडतात. ही टेक्निक माझी पण आहे, आचारी पण ही टेक्निक फॉलो करतात, मी पण फॉलो करत असते माझ्या घरच्या भाजीमध्ये. आणि 25 किलो वांगे कापून घेतलेले आहे, तर यामध्ये हे टाकत आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्त हलवतात ते थोडं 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 थोडं. आचार्याची टाकण्याची पद्धत एकदम मस्त असते, म्हणूनच भाज्या एक नंबर होतात ना. हे बघा वांग्याची भाजी, लग्नातील तर फेमस वांग्याची भाजी असते. आपल्याला घरची तरी आवडणार नाही, पण लग्नातली म्हटल्यावर तर कोणालाही आवडतेच हा. तर भाजी बनवताना आचारी कधीच गडबड करत नाही, तो मस्त पद्धतशीर असा भाजी टाकतो आणि भाजी सुद्धा एक नंबर होते, कारण त्याला माहित आहे बेकली तर आपल्यावर बोल येणार आहे. वा, हळू फिरत आहे. हे बघा आपली भाजी झाली आहे तयार, म्हणजे आता तयार होत आली आहे हळूहळू हळूहळू भाजी शिजत आहे. तर तिनं तरी तरी बाजूला सोडणं तयार चालू केलेली आहे, तुम्ही बघू शकता. वा, तर आपली भाजी होत आहे तयार. तर त्यावर झाकण ठेवणार आता ते आणि अर्धा घंटा त्या भाजीला शिजू देणार. तर तुम्ही बघू शकता भाजीला कसा कलर आलाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.